हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळची चार. तर आज मी चार वाजताच उठले, कारण घरी घरी आज आहे कार्यक्रम. तर जी शांती वगैरे निघते ना बघा लहान मुलांना, म्हणजे सुख शांती किंवा मग गुरु शांती, तर तसेच आपल्याही बाळाला सुख शांती निघालेली आहे शिवला आणि त्यामुळे ही शांती वगैरे करण्याचा आज कार्यक्रम आम्ही ठेवला आहे आणि त्यासाठी मग आम्ही स्वयंपाक वगैरे घरीच बनवणार आहोत. तर स्वयंपाक ती साठ माणसासाठी घरीच स्वयंपाक बनवणार आहोत, तर त्याच तयारीत मी लागलेली आहे आणि आता सकाळी चार वाजता उठले. त्यानंतर सुरुवातीला मी माझं आवरून घेतलं आणि ह्याच्या आधीचा जो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल तर तो तो ब्लॉग मी गावी शूट केला होता. म्हणजे जेव्हा आम्ही गावी सगळ्या देवांचं दर्शन वगैरे केलं तो ब्लॉग मी बनवला होता. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या देवीचा अभिषेक होता, अन्नपूर्णा देवीचा, तर ते मला शूट करता आलं नाही, कारण ना बाळ खूप रडत होतं त्या दिवशी आणि आम्ही दोघंही पूजेला बसलो होतो आणि शूट करण्यासाठी कुणीच नव्हतं. माझ्या माझ्या भा भावाची मुलगी होती, तर ती बाळाला सांभाळत होती आणि त्यामुळे मग मी दुसरे कुणालाही म्हणू शकत नव्हते की शूट करा म्हणून, तर त्यामुळे मग ते ब्लॉग शूट केला नाही. आणि आता मी आलेली आहे आईकडे, माझ्या माहेरी. तर दुसऱ्या दिवशी इकडे आलो, थोडासा आराम केला त्या दिवशी आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी कार्यक्रम ठेवला होता. म्हणजे बाळाला सुख शांती निघाली होती, तर ती पूजा होती, त्यासाठी स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि आम्ही पन्नास ते साठ जणांसाठी स्वयंपाक बनवणार आहोत आज आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पाहत ताईंनो. तर इथे मी सुरुवातीला बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये ऑइल टाकलं, त्यानंतर जिरे टाकलेत, तेजपान टाकलेत, थोडीशी इलायची आणि दालचिनी टाकलेली आहे. नंतर त्यामध्ये थोडासा कांदा तेलामध्ये फ्राय केलेला, तर त्याची पेस्ट बनवून घेतली होती, ती टाकलेली आहे. नंतर त्यामध्ये मिरच्या ॲड केलेल्या आहेत आणि त्यानंतर टोमॅटोची जी पेस्ट आहे ती यामध्ये ॲड केलेली आहे. तर टोमॅटो आणि कांदा दोन्हीही मी सुरुवातीला थोडासा तेलामध्ये फ्राय करून नंतर त्याची पेस्ट काढली होती, तर ते यामध्ये टाकलं आहे. नंतर आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. तर आता चांगलं दहा ते पंधरा मिनिट मी व्यवस्थित झाकण लावून शिजू देणार आहे आणि त्यानंतर जे काही बेसिक मसाले आपण ॲड करतो ते यामध्ये ॲड करणार आहे. तर बेसिक मसाल्यामध्ये इथे सुरुवातीला मी लाल मिर्च पावडर टाकले. तर लाल मिर्च पावडर मी माझ्या आकाराने टाकले, म्हणजे जेवढं लागतं ना तेवढं टाकले, कारण मिरच्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत त्यानुसार. आणि सोबतच मसाला पण थोडासा टाकला होता, तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये मी थोडीशी काजूची पेस्टसुद्धा ॲड करणार आहे. तर चला आता सगळं यामध्ये मी टाकून घेते आणि थोडं दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजू देते. आणि त्यानंतर जे काही बटाटे आपण घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे. तर बटाटे सुरुवातीलाच मी बॉईल करून घेतले होते. तर बटाटे मी घेतलेले आहेत दोन ते अडीच किलो बटाटे मी घेतलेले आहेत, जे मी थोड्या मोठ्या आकाराचे चॉप करून ठेवलेत. आणि सोबतच यामध्ये मी थोडेसे काजू आणि त्याचबरोबर पनीरसुद्धा ॲड करणार आहे. म्हणजे अर्धा किलो पनीर मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने भाजी बनवलेली आहे. आणि बस आता थोडंसं पाणी ॲड करून, म्हणजे जसं आपल्याला भाजीचा घट्टपणा वगैरे हवा त्या त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे आणि थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं आहे. आणि नंतर वरतून मी त्यावर कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. नंतर मी त्यामध्ये थोडासा पनीर ॲड करत आहे, तुम्ही ते बघू शकता. पनीर ॲड करत आहे आणि पनीर ॲड केल्याच्यानंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला भाजी चांगली शिजू द्यायची. तर आता भाजी वगैरे बनवून झाली आणि त्याचबरोबर बाकीही स्वयंपाकाची मी तयारी केली होती. म्हणजेच आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, चपात्या बनवणार आहोत आणि सोबतच जिरा राईस असणार आहे आणि त्याचबरोबर वरण असणार आहे. आणि जे स्वीट आहे ते आम्ही बाहेरूनच आणणार आहोत, म्हणजे जलेबी ठेवली होती स्वीटमध्ये, तर ती बाहेरूनच आम्ही आणणार आहोत. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे अर्धा केला होता आणि लगेच आठ वाजले होते, म्हणजे मला पूजेला आठ वाजता बसायचं होतं, म्हणून मग नंतर पटकन आवरून घेतलं आणि त्यानंतर आम्ही दोघंही पूजेला बसलो. तर तसेच आयुषचं आणि शिवचं पण मी आवरलं होतं. तर आता बाकीचा जे स्वयंपाक आहे ते मी नंतर करणार आहे, कारण सगळ्यांना जेवणाचा जो टायमिंग आहे तो एक वाजताचा सा सांगितला होता आणि तोपर्यंत सगळा स्वयंपाक होऊन जातो म्हणून. तर चला आता पटापट पूजा वगैरे करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
दिव्यचंदनं समर्पयामि. नानापरिमळवितद्रव्याणि तेन मुद्रान प्रदर्शयितमाल्यादीनि सुगं बाळाला कुंकू लावा. कोणी कोण लावलं मनाला लावायचं, डोळ्यामध्ये जातील कुंकू. डोक्यावर हात ठेवा बाळाच्या.
हा, लावलं बघा.
हा, सुपारी सुपारी सोनं ओवाळा.
हा. ओळ का?
हा, सुपारी सोनं. नंतर आरती. आणि आता तिघायच्या दोघांच्या हातावर प्रसाद द्या. बाळ कैसा हा लावा ना मग.
नाही, लेकरू लेकरू हातात.
नयन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः. ॐ कंडाद कंडाद प्रवृन्दि पुरुषा अरुणैवानुदुर्वे पतनं सहस्रेण शतेन च.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा. दधिशङ्ग स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
तर आता पूजा वगैरे करून झालं आणि पूर्णपणे एक तास पूजेसाठी लागला. तर आता पूजा वगैरे झालेली आहे, तर तुम्हाला पूजा मी दाखवते. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे केलेली आहे बघा. तर चला आता स्वयंपाक वगैरे अर्धा बाकी आहे, तर ते पण मला करायचं आहे. तर पटापट आता मी किचनमध्ये जाते आणि आईला पण विचारते की काय काय झालेलं वगैरे आहे ते. आताच पूजा वगैरे झाली पिल्लूची. आता बघू स्वयंपाक काय काय झाला, काय काय केलं काय. ठीक आहे, भाजी सकाळीच झाली ना.
हा, सकाळी झालती भाजी, आता उंड्याची भाजी पो पोह्याचे.
हां बरं. आणि इथं आमच्या अक्कूबाई कणिक मळायली. आता वरण वरण फोडणी द्यायचे,
हा, वरण राहिले फोडणी द्यायची.
फोडणी द्यायचं राहिलं. ठीक आहे, चला आता मी बी करू लागते. हां हो. ओय भैया कुठे चाललास?
यायचं का?
कुठे चालला?
तूप तिथं आणायचं का?
आता पिल्लूला घेऊन बसा, मी करू लागते. हां हो ठीक आहे. आणि हे आमचं शिव आणि आरू, अरुण आणि शिवनं सेम सेम ड्रेस घातले आहेत ना. शिव इकडे बघ, इकडे बघ ना, बघा बघा कसा अवतार केलाय. मागे करा ना ते बाई.
अरे थांब ना चिवला.
छान दिसायलेत ना ड्रेस. आरूला मस्त दिसायला ड्रेस है ना. चांगली दिसायली की नाही आरूला ड्रेस? छान दिसायला. आणि इथे आमची सोनल. चला आता इथे लेकरं खेळायलेत. तुम्हाला पिल्लू किती छान दिसतो.
केस नाही काढायचे.
हा काय जावळं बघू ना काय होते काय माहिती.
जाऊ द्या.
शेव इकडे बघ. तर आता लेकरांसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यानंतर मी आलेली आहे आता किचनमध्ये. तर आरूला आणि शिवला मी सेम सेम ड्रेस आणला होता येतानीच. तर शिव आपला कसा दिसतोय आणि आरू पण कसा दिसतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि त्यानंतर आता किचनमध्ये आले तर आता भात वगैरे बनवायचा राहिला होता, म्हणजे जिरा राईस बनवायचा राहिला होता. तर मी अशा पद्धतीने बनवणार आहे. तर सुरुवातीला मोठ्या पातेल्यामध्ये तेल टाकले, त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेत. आता मी त्यामध्ये तेजपान टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला फोडणी देऊन नंतर पाणी वगैरे बॉईल करून तांदूळ वगैरे घालून भात शिजत ठेवून अशा पद्धतीने जिरा राईस बनवणार आहे. तर जिरा राईस बनवण्याची ही दोन पद्धती आहेत. सुरुवातीलाच तुम्ही थोडासा अर्ध कच्चा भात वगैरे शिजून नंतर फोडणी दिला तरीही चालतो किंवा मग अशा पद्धतीने बनवलं तरीही चालतं. तर मी अशा पद्धतीने बनवून घेणार आहे आज. तर तुम्ही ते बघू शकता. तेजपान टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड करून चांगलं उकळी फुटेपर्यंत ठेवणार आहोत. तर तर तुम्ही ते बघू शकता पाणी वगैरे चांगलं बॉईल झालं. नंतर त्यामध्ये मी तीन किलो तांदूळ टाकलेले आहेत.
आत्याबाई काय करायली?
मी का मी वरण बनवायली, वरण आता भात टाकला तर वरण बनवायली.
ए मोठी आत्या बसली.
काम करायली, मी काम करायली. तर आता मी आणि माझी मोठी बहीण आम्ही दोघीही मिळून स्वयंपाक करत होतो. तर आता इथे आम्ही वरणाला फोडणी देत आहोत. तर भात वगैरे माझा बनवून झाला होता आणि अक्कू पण चेक करत होती शिजला की नाही वगैरे. आणि इकडे मी वरणाला फोडणी देत होते. तर डाळ वगैरे तर मग शिजून घेतली, म्हणजे आईने शिजून ठेवली होती. तर आता फक्त फोडणी द्यायचं बाकी होतं. तर सुरुवातीला मोठ्या पातेल्यामध्ये मी दोन डबे तेल टाकले, हे छोटे डबे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मोहरी ॲड केले. नंतर त्यामध्ये आपल्याला जिरे ॲड ॲड करायचे आणि एक चांगलं शिजूपर्यंत पाच मिनिट ठेवायचे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि चांगली अद्रक लसणाची पेस्ट शिजल्याच्या नंतर त्यामध्ये टोमॅटो वगैरे ॲड करायचे. आणि तुम्ही ते बघू शकता भात पण शिजलेला आहे आणि आता वरणाला फोडणी पण देत आहे. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक जो आहे तो रेडी आहे, फक्त चपात्या वगैरे करायच्या आहेत. तर त्या आम्ही गरम गरमच करणार आहोत. तर आता अद्रक लसणाची पेस्ट शिजली आणि त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो ॲड केले आहेत. तर अर्धा किलो टोमॅटो मी ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता मी टाकत आहे. तर कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिट झाकण लावून ठेवायचं, जेणेकरून टोमॅटो जे आहेत ते चांगले शिजले जातील त्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता तर आमची जी अक्कू आहे ती पण कणिक वगैरे मळून ठेवत होती सोबतच. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो वगैरे चांगले शिजले. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं सांबार मसाला मी ॲड केला आहे आणि चटणी ॲड केलेली आहे, म्हणजेच काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. एक मोठ्या दोन वाट्या टाकलेल्या आहेत बघा. आणि त्यानंतर वरण आम्ही बनवलेलं आहे, म्हणजे आकाराने बनवलं आहे जेवढं वगैरे लागेल ना त्यानुसार, कारण भाजी पण बनवून घेतली होती म्हणून मग वरण जास्त लागणार नाही. आणि त्यानंतर मी गरम पाणी करून थोडंसं वरणामध्ये ॲड केलं, कारण वरण मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे. आणि सोबतच आमची अक्कू आहे ती पण देवासाठी नैवेद्य बनवून घेत होती. तर सुरुवातीला नैवेद्य सगळे बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर सगळ्या पाहुण्यांसाठी गरम गरम चपात्या वगैरे बनवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता वरण वगैरे पण झालं, भात पण झालेला, भाजी पण झाली आणि सगळ्यांना आता जेवायला वगैरे वाढलं, सगळ्यांनी जेवण वगैरे केलेलं आहे. आणि सो जसे जसे पाहुणे येत आहेत तसे तसं आम्ही त्यांना जेवायला वगैरे वाढत आहोत. तर आता इथे माझी मावशी, माझी आई, माझ्या जेवढ्या काही बहिणी आहेत सगळ्या बहिणी आणि वहिनी सगळेजण इथे बसलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.
हा.
शीतल मुळत. हो, शीतल.